पोलादपूर तालुक्याच्या पर्यटनाचे केंद्रबिंदू असणाऱ्या खोपडगावच्या हद्दीतील प्रसिद्ध धबधबा मोरझोत येथे आपली माती आपली माणसं सामाजिक संस्थेतर्फे 23 जुलै 2025 रोजी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज गटारीचा सण साजरा होत असताना आपली माती आपली माणसं सामाजिक संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी मात्र मोरझोत धबधब्याची स्वच्छता करून सार्वजनिक स्वच्छतेचा संदेश दिला. आपली माती आपली माणसं संस्थेचे संस्थापक राज पार्टे यांच्या संकल्पनेतून व अध्यक्ष निलेश कोसळकर यांच्या मार्गदर्शनाने हा उपक्रम संपन्न झाला. पावसाळ्यात पर्यटनासाठी मोठ्या संख्येने पर्यटक मोरझोत धबधबा येथे दाखल होतात. मात्र आलेले पर्यटक हे मौज मजा आनंद उत्सव साजरा करत असताना मद्यपान, धूम्रपान, जैविक कचरा टाकण्यासारखे गैरकृत्य करत असतात. यामुळे परिसरात दुर्गंधीचे वातावरण निर्माण होते. या पर्यटकांवर निर्बंध आणण्यासाठी तहसील प्रशासनाने सार्वजनिक स्वच्छतेचे फलक लावले असून पर्यटकांनी योग्य ती खबरदारी घेणे गरजेचे असल्याचे बोलले जाते. या स्वच्छता मोहिमेस ग्रामीण अध्यक्ष हरी पवार, उपाध्यक्ष लक्ष्मण कळंबे, तालुका संपर्क प्रमुख दीपक उतेकर, अरुण मोहिते, अमित वाडकर, लक्ष्मण पार्टे, लक्ष्मण चोरगे, काशीनाथ कळंबे, सिद्धेश कळंबे, रवींद्र शिंदे, संजय चोरगे, साहिल सकपाळ आदी पदाधिकारी उपस्थित होते.
कालच आपल्या ग्रुपमध्ये एका भूमिपुत्राने आपल्या मोरझोत धबधब्याच्या परिसरामधली अस्वच्छता आणि मद्यधुंदींनी जी या ठिकाणी अस्वच्छता करून दारूच्या बॉटल्स, रस्त्याला कचरा अशा काही गोष्टी आपल्याला निदर्शनात आणल्या होत्या आणि त्या अनुषंगानेच कालच आपली माती आपली माणसं या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष यांनी आपल्या संघटनेला साथ घातली आणि आज मोरझोत धबधब्यावरती सकाळी 11 ते 3 या दरम्यान आम्ही पूर्णतः ह्या परिसरातील स्वच्छता, जिथं असलेली अस्वच्छता जी होती ती सर्व साईडला करून मोरझोत धबधब्याचं परिसर अतिशय सुंदर आणि स्वच्छ केलेला आहे. तरी आपली माती आपली माणसं ही संघटना सर्वसामान्यांच्या प्रत्येक आवाजासाठी सज्ज आहे, हे या ठिकाणी आम्ही उपस्थित असणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांकडून दिसत आहे.